Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत अकॅडमी परिसरात अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला आहे.
अर्थानं शिक्षण हे सर्वांचा हक्क आहे, पण या तांबे सरांनी अशी संस्था काढलेली आहे की ज्याच्याकडे पैसे आहेत त्याच लोकांनी या संस्थेमध्ये ऍडमिशन घ्यायचं आणि ज्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय, जे विद्यार्थी कॉलेजच्या वॉशरूममध्ये आत्महत्या करतात, असा प्रकरण दाबायचं, हिची बाहेर कुठेही शहानिशा लागू द्यायची नाही. किंबहुना पोलिसांना सुद्धा मॅनेज करायचं, हॉस्पिटल रिपोर्ट सुद्धा मॅनेज करायचा आणि त्या पालकांना सुद्धा मॅनेज करून त्या विद्यार्थ्याचं नामोनिशान असं मिटवायचं जर असेल तर आम्ही तरुण कार्यकर्ते शांत बसणार नाही. याचा जाब तांबे सरांना विचारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
काय आंदोलनाची दिशा हिंसक ठरली?
खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण इथं बसलेलो आहे, सुशिक्षित विद्यार्थी आहेत, त्यातले किंबहुना 50% विद्यार्थी तांबेंचे आहेत. खरं तर हे तिसरं प्रकरण आहे. मागच्या वेळी पण प्रकरण झालं, हे कुठेही बाहेर आणू दिलं नाही त्यांनी. पैशाच्या जीवावर हे सगळं त्यांनी करत असतात.
कॉम्प्रोमाइज करतो.
जो पैसे मुलाला 100% न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथं बेमुदत उपोषण करणार.
पोरग्याला न्याय द्या.
पैसे घेऊन डोनेशन घेणाऱ्या तांबे सरांचा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.